शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी बघा पाणी आलं होतं, तर असं देवपूजा आवरून घेतली, रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि सकाळी सकाळी ना ही पाणी आल्यानंतर बघा ही पायऱ्या फरशी वगैरे धुवून घेतली आणि उंबऱ्याची पण ना पूजा वगैरे केली, रांगोळी वगैरे काढली. तर सकाळचं बघा असं मस्त वातावरण असतंय. आणि सकाळी सकाळी ना अशी सगळी कामं आवरून घेतली, फरशी वगैरे धुवायचं. तर मस्त असं वातावरण. तर एक आठवडाभर बघा पाऊस येत होता, तर पावसामुळं ना असं छान आपली तुळस झाली होती. तुळशीची पण पूजा वगैरे करून घेतली. तर अगदी मस्त वाटत होती बघा, एकदम हिरवीगार. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा. आणि मस्त असं सकाळचं वातावरण. तर बघा माझी सगळी कामं होस तर ना अक्षताने मस्त आपलं पोहे बनवायला घेतलं. तर आपली अक्षुना पोहे, शिरा असं नाश्त्याचे पदार्थ बनवण्यात ना एकदम एक्सपर्ट आहे. आणि बघा तिने डोक्यावरती ना का थोडंसं कांद्याचं देठ कट करून ठेवला होता. तर म्हणे डोळ्याला पाणी येत नाही काय माहीत नाही, पण असं ती म्हणत होती की डोळ्याला पाणी येत नाही. तर घराच्या पाठीमागं ना आमच्या एक कडीपत्त्याचं झाड आहे बघा, तर अगदी छान असं कडीपत्त्याची वास आहे. तर ताजा ताजा ना तिनं कडीपत्ता पण आणला होता तर पोहे बनवण्यासाठी. तर कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर ना असं सगळं तिनंच कट करून घेतलेलं बारीक. आणि असं मस्त बघा पोहे बनवायला घेतले, सगळं मसाला परतून वगैरे. तर खूप छान असं पोहे झाले होते बघा, एकदम मस्त असं. तर तुम्हाला पण कसे वाटले ना नक्कीच कमेंटमध्ये अजिबात सांगायला विसरू नका.
हो, एकदाची या सगळी नाश्ता करायला.
मग कसे झालेत? या मग सगळे तुम्ही पण नाश्ता करायला.